आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतन, थकीत वेतन, वैद्यकीय बिल या सर्वांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. हे पत्र जे आहे ते शिक्षण संचालनालय या विभागाचं असून या तिन्ही घटकांच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र जे आहे ते माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविण्यात आलेलं आहे. दिनांक 12/6/2024 हे पत्र शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं आहे. सन 2024-2025 या आर्थिक वर्षात वेतनाव्यतिरिक्त अन्य प्रकारची देयके अदा करण्याची परवानगी देण्यासंदर्भातलं हे महत्त्वाचं पत्र आणि या पत्राचे दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया की या पत्रात काय म्हटलं. शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग संकीर्ण 2415 अर्थसंकल्प दिनांक 15/7/2017 नुसार चालू आर्थिक वर्षाव्यतिरिक्त अन्य कालावधीची देयके थकीत समजून त्यास मंजुरी प्रदान करण्याचे अधिकार शिक्षण संचालक यांना प्रदान करण्यात आले आहे. सदर देयक अदा करताना मार्च ते फेब्रुवारी या महिन्याचा नियमित खर्च भागविणे आवश्यक आहे. तसेच थकीत देयकासाठी आवश्यक असणारे जादाचे अनुदान उपलब्ध असल्याचे अथवा उपलब्ध करून देण्याची खात्री करूनच मागील आर्थिक वर्षाच्या दाव्यांना मान्यता देणे आवश्यक आहे. सन 2023-2024 मध्ये थकीत व वैद्यकीय देयके अदा करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीत विकसित करण्यात आली. त्यानुसार फेब्रुवारी 2024 पासून सर्व देयके ऑनलाईन अदा होत आहे. सन 2024-2025 या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याचा संभाव्य खर्च विचारात घेता लेखाशीर्ष 442, 478, 531, 558, 576, 549 आणि 1901 मध्ये खालील प्रकारची देयके अदा करण्याची परवानगी देण्यात येत आहे. उपरोक्त लेखाशीर्षामध्ये वैद्यकीय देयके यथानियम ऑनलाईन अदा करण्यात यावे. सन 2023-2024 मध्ये विविध कारणास्तव अदा न झालेली व संचालनालयाकडून 2024-2025 मध्ये पूर्व मान्यता प्रदान करण्यात आलेली थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी.
लेखाशीर्ष 3361, 3379 व 511 आणि 1948मध्ये केवळ नियमित वेतन व पुनर्मान्यता देण्यात आलेले थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावे. उपलब्ध करून देण्यात आलेल्या अनुदानातून उपरोक्त खर्च भागविण्यात यावा. उपरोक्त देयक अदा करताना नियमित वेतनासाठी अनुदान कमी पडणार नाही याची खात्री करूनच संबंधित वेतन पथक यांनी देयके अदा करावीत, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 12 जून 2024 हे पत्र वेतन आणि अन्य थकीत बिलाच्या संदर्भात लेखाशीर्षनिहाय महत्त्वाची माहिती देणार आहे आणि सदर पत्र हे माननीय आयुक्त शिक्षण यांना सविनय सादर करण्यात आलेलं आहे. सोबतच विभागीय शिक्षण उपसंचालक आणि जिल्हा कोषागार अधिकारी यांनाही माहितीस्तव पाठवण्यात आलेला आहे. असे अत्यंत महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.